जय दत्तगुरु.
जय दत्तगुरु.
काय त्रास होता सर तुम्हाला?
सर, मला म्हणजे शेतात काम करत असताना बैलाने मारलं होतं, तर त्याच्यामुळे मानेची गादी पाचव्या सहाव्या मणक्यातली आणि कमरेचा त्रास वाढलेला होता.
हं, हं. हं. कुठून आलात सर तुम्ही?
तर 40.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
वसंत माधवराव देवकर, राहणार पळासरे.
तर मग किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला साधारण?
सर, 3 वर्षापासून त्रास आहे सर.
3 वर्षापासून.
हो, भरपूर.
दवाखाने भरपूर केले?
पुण्याला संचेतीला 4 महिने ट्रीटमेंट होती.
नाव नका सांगू तुम्ही कोणाला डॉक्टर.
तर असं म्हणजे औरंगाबाद, बडोदा, नाशिक असं 7-8 ठिकाणी ट्रीटमेंट केली मी, गंगापूर वगैरे.
हां, ओके. हं, हं.
तर इथं चौंडीला आल्यानंतर मग आता तिसरी चक्कर आहे. तर आता बऱ्यापैकी मला फरक पडला, 70% आसपास फरक पडला आहे.
70% फरक पडला.
हो,
आता ही तुमची तिसरी चक्कर आहेत ना?
तिसरी चक्कर आहे.
पहिल्यांदा किती फरक वाटला साधारण तुम्हाला?
पहिल्यांदा मला जवळपास 30% फरक पडला होता.
30% पडला.
माझा प्रॉब्लेम म्हणजे जास्त असं होता, ऑपरेशन गादी बदलायला लावली होती डॉक्टरांनी, पण इथं आल्यानंतर आता बऱ्यापैकी फरक पडला.
हां हां. बऱ्यापैकी कव्हर झाले.
हो, इतका त्रस्त झालो की मी म्हणजे आत्महत्या करून घ्यावं का काय असं वाटत होतं.
हां. अरे बापरे, ह्या टोकाला नाही जायचं.
4 वर्ष माझं लग्न झालं सर, लहान 3 वर्षाची मुलगी आहे मला.
हां हां. हां हां हां.
इतका प्रॉब्लेम वाढला होता की रात्रभर मी रडत होतो आणि कामही होत नव्हतं माझ्याकडनं.
नाही, एवढे शेवटच्या टोकाला नाही जायचं.
पण आता बऱ्यापैकी मला म्हणजे फरक पडला, तुमच्या आशीर्वादाने चांगलं झालं.
हां हां. आता काम करू शकता ना सर्व?
हो, आता काम करू शकतो.
एवढ्या शेवटची भूमिका नाही घ्यायची का? शेवटच्या टोकाला कधी जायचं नाही.
नाही, इतकी कंडिशन वाईट झाली माझ्यावाली की म्हणजे घरामध्ये सुद्धा आमचं डोकं लागत होतं प्रत्येक गोष्टीवर.
हां. अरे
आणि 3 वर्ष लग्नाला झाले, त्याच्यामुळं जास्त कंडिशन अवघड होऊन गेली ती. माझं टेन्शन खूप वाढलं तो.
हां, मिसेस पण थोडीशी टेन्शनमध्ये असेल ना?
हो.
बरोबर आहे. नाही, आता ओके होऊन जाईल, काय अडचण नाही. हां, ठीक आहे.
हो, धन्यवाद सर.
Thank you. Datta Ashram Chondi, Anand Ashram trust Chondi.